नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अजिबात कडू न होणारी कारल्याची ग्रेव्ही भाजी बनवूया. त्याच्यासाठी मी इथे पाव किलो कारले घेतलेले आहेत. तर हे कारले पहा मी असले पांढरे घेतलेले आहेत. तुम्ही याच्या जागी हिरवे वापरले तरीही चालेल. आणि मी अशा प्रकारे आपण वांगी जशी कापतो अशी कापून घेतलेली आहे. तर तुम्हाला ज्या आकाराचे आवडतील त्या आकाराचे कापून घ्यायचे. आणि हे कवळे असल्यामुळे मी याच्यातलं बी काढलेलं नाही, तसंच ठेवलेलं आहे. आणि हे मीठ घेतलेलं आहे मी, कारल्याच्या प्रमाणात मीठ घ्यायचं. आणि इथे मी 15 ते 20 मिनिटं अशी चिंच भिजत घातलेली. तर आपल्याला हे चिंचेच्या कोळमध्ये शिजवून कारलं मगच आपल्याला भाजी बनवायची, मग अजिबात अशी कडू होत नाही. तर सुरुवातीला आपण आता हे मीठ सगळं कारल्यात भरूया. सगळ्या कारल्यात असं भरायचं म्हणजे कसं आपला मसाला तयार होईपर्यंत कारल्याला चांगलं मीठ लागेल. आता सगळ्या कारल्यात असं मीठ भरून झालेलं आहे. तर हे आपण बाजूला ठेवूया. तर इथे पहा एकदम छोटी वाटी म्हणजे अशी मुठभर असे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि शेंगदाणे जेवढे घेतले तेवढंच खोबऱ्याचे काप असे करून घेतलेले आहेत. एवढंसं आलं घेतलेलं आहे आणि लसूण मी जरा जास्त घेतलेला आहे, कारण मला प्रत्येक भाजीत लसूण जास्त आवडतो म्हणून. आणि इथे मी 1 चमचा जिरे घेतलेले आहेत आणि 1.5 चमचा धने घेतलेले आहेत. आणि याच्या जागी तुम्ही धने पावडर, जिरे पावडरही वापरू शकता, पण अख्ख्या धन्याचं आणि जिऱ्याचं भाजल्यानंतर त्याचा फ्लेवर मस्त येतो म्हणून मी अख्खेच घेतलेले आहेत. आता कढई तापलेली आहे, तर कढईत आपल्याला एक पळी असं तेल घालायचं आणि ह्या तेलावर आपल्याला सगळे आपले मसाले मस्तपैकी भाजून घ्यायचे. आता खोबरंही मस्त गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि खोबरंही मस्त आपलं असं तळून झालेलं आहे चांगलं भाजून तेलात. तर आता आपण हे काढून घेऊया. शेंगदाणेही मस्त आपल्याला तळून घ्यायचे असे. आणि शेंगदाणे अर्धे कच्चे तळलेले आहेत, तर त्याच्यात आता आपल्याला आल्याचा तुकडा घालायचा आणि हे धने आणि जिरेही घालायचे आणि हेही याच्यासोबतच मंद गॅसवर असं तळून घ्यायचं. आणि आपले धने जिरे सगळं हे तळलेलं आहे, तर आता आपण हे काढून घेऊया. आणि मसाला आपला सगळं काढून झालेला आहे, तर आता हे उरलेल्या तेलामध्ये आपल्याला कारलं घालायचं. आणि आता मोठा गॅस करायचा आणि कारलं थोडं 1-2 मिनटं असं फ्राय करून घ्यायचं. आणि कारले आपलं 1-2 मिनटं असं फ्राय झालेलं आहे, तर तेवढंच तेलात आपल्याला फ्राय करायचं, जास्तीचं तेल घालायचं नाही. आणि त्याच्यात आता आपल्याला हे आपण चिंच भिजत घातलेली त्याचा कोळ घालायचा.
आणि पाणी घालून परत असं चिंचेचा कोळ आपल्याला जेवढं कारलं शिजायला लागेल तेवढं आपण परत पाणी घालून घालून चिंचेचा कोळ याच्यात घालूया. आणि आता मोठा गॅस करायचा आणि याच्यात आपल्याला अर्धा चमचा अशी हळद घालायची. याच्यात मीठ वगैरे आपल्याला घालायचं नाही, कारण कारल्यात मीठ भरलं होतं आपण. आणि एवढंसं असं थोडेसे कारले वर राहतील असं एवढं पाणी मी ठेवलेलं आहे चिंचेचं. आणि याच्यात आता मस्त आपल्याला कारले शिजवून घ्यायचे. मोठा गॅस करायचा आणि शिजवून घ्यायचे म्हणजे ते पटकन शिजतात. कारले मस्त शिजत आहेत तोपर्यंत आपण आता मसाला मिक्सरला फिरवून घेऊया. मसालाही आपला थंड झालेला आहे, तर आता तो पाणी आपल्याला घालायचं नाही अजिबात वाटणात या. असंच मिक्सर चालू बंद चालू बंद करून मस्त बारीक असं वाटून घ्यायचं. हे पहा, मिक्सरला मसालाही अशा प्रकारे बारीक करून घेतलेला आहे. याच्यात पाणी वगैरे आपल्याला अजिबात वापरायचं नाही. तर आता मसालाही आपला तयार झालेला आहे आणि आपली कारली शिजले का कशी पाहूया. हे पहा, कारले आपलं मस्त असं शिजलेलं आहे. तर सगळं पाणी चिंचेचं पहा आटलेलं आहे. तर असं पूर्ण पाणी आपल्याला असं सुकवून घ्यायचं, त्यामुळे पाणी मात्र मापातच टाकायचं. तर मस्त आपली कारली आता अशी मोकळी मोकळी झालेली आहे. तर आता आपण भाजीची तयारी करूया. तर आता आपण ही कारली एका प्लेटीत काढून घेऊया. आणि भाजीसाठी पहा, इथे मी कढई तापत ठेवलेली आहे आणि याच्यात आता 2 पळ्या आपण तेल घालूया. तेल आपल्या आवडीवर घालायचं. तेल गरम झालेलं आहे, तर याच्यात आपल्याला छोटा चमचा मोहरी घालायची. आपल्याला जिऱ्याचा वापर आता करायचा नाही. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला हा छोटी वाटी मी असा कांदा घेतलेला आहे, हा कांदा याच्यात घालायचा आणि कांदा मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचा. कांदाही आपला मस्त फ्राय झालेला आहे. तर भाजीत टाकण्यासाठी मसाले पहा, इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ, कारण आपण कारल्यातही मीठ वापरलं होतं, मग आपल्याला फक्त आता ग्रेव्हीपुरतं मीठ वापरायचं, ते अंदाजावर आपल्या वापरायचं. इथे मी 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि 1.5 चमचा असा आमचा घाटी मसाला घेतलेला आहे. हे लाल तिखट आपण कुठलंही वापरू शकता. तर आता हे सगळे बघितलेले मसाले आपण तेलात घालूया. मसाले असे मस्त तेलावर फ्राय करायचे. मसाला तेलात मस्त फ्राय झाला की मस्त भाजीला आपल्या कट येतो. आणि आपण हे कारलं काढून घेतलेलं असंच घालायचं, कारण चिंचेचं कारलं आपल्याला धुवायचं वगैरे नाही. असं मस्त आंबटसर अशी चव मस्त भाजीला येते आणि कडू तर अजिबातच होत नाही. हे आपल्याला आता 1 मिनिटभर फ्राय करून घ्यायचं. आणि कारलंही मस्त आपलं तेलावर फ्राय झालेलं आहे. तर याच्यात आपल्याला घालायची कोथिंबीर. तर कोथिंबीर ही याच्यासोबत अशी मस्त फ्राय करायची. आणि मसालाही मस्त असा फ्राय झालेला आहे, कारलंही फ्राय झालेला आहे. तर आपण वाटलेला मसाला याच्यात घालूया.
हा मसाला आपल्याला परतून घ्यायची आता गरज नाही, कारण मसाला अगदी मस्त फ्राय झालेला आहे. तर आपल्याला जेवढं हवं ग्रेव्ही तेवढं आपण याच्यात पाणी घालायचं. पहा, मी इतपत असं पाणी घातलेलं आहे कारल्याच्या रस्सा भाजीत. हे पहा, आणि हे थोडंसं अगदी शिजवून थोडंसं घट्ट होईल आणि थंड झाल्यावर जरा थोडं जास्त घट्ट होतं, म्हणून इतपत असं सैलसर ठेवायचं. तर आता मोठा गॅस करायचा आणि उकळी आली की मंद गॅसवर आपल्याला 2 ते 3 मिनिट असं शिजवून घ्यायचं. हे पहा, 2 ते 3 मिनिट आपली अशी कारली अशी शिजलेली आहे आणि ग्रेव्हीतली कारली भाजी आपली हे पहा मस्त अशी तयार झालेली आहे. आणि ग्रेव्हीला दाटसरपणा आहे बघा कसं मस्त आलेलं आहे. एकदा नक्की ट्राय करा. तर आता आपली ग्रेव्हीतली कारल्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे.
आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.